नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, अंड्याबद्दल बरेच गैरसमज असतात लोकांमध्ये. पहिला समज, गैरसमज किंवा मान्यता ही अंड हे शाकाहारी आहे का, मांसाहारी आहे का, अशाबद्दल असतं. आणि याच्यात बरेच वादविवाद लोक करतात की त्याच्यात जीव असतो म्हणून ते मांसाहारी आहे. काही लोक म्हणतात की नाही, हे पोल्ट्रीचे जे अंडे असतात याच्यातनं काही जीव वगैरे होत नाही, तुम्ही त्याला अशी अशी प्रक्रिया केली तरच जीव होतो वगैरे असं. तर त्या वादात न जाता आपण अंडे खाणारे जे लोक आहेत किंवा गैरसमजातून न खाणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल त्यांना उपयुक्त अशी माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर बघा आणि इतरांना देखील शेअर करा ज्यांना ते आवश्यक आहे. तर अंड्याबद्दल <clears throat> इकडे पश्चिमी जगात काही मध्यंतरी काही दशकांपूर्वी असा एक हे निर्माण झाला होता की अंडे हे आरोग्याला चांगले नाहीत. आणि त्याला कारण होतं, कारण अंड्यातून साल्मोनेला म्हणजे टायफॉईडच्या ज्या प्रजातीचे जे बॅक्टेरिया असतात ते स्प्रेड होतात आणि ते आजही होतात. जर आपण व्यवस्थित अंडं कुक केलं नाही, तयार केलं नाही तर ते साल्मोनेलाचे बॅक्टेरिया, काही लोक कच्चे अंडे पितात फोडून. मी पण केलेलं आहे. मी जेव्हा बॉडी बिल्डिंग करायचो मेडिकल स्कूलमध्ये तेव्हा मी अंडा असं फोडून डायरेक्ट 3-3 4-4 अंडे मी खाऊन जायचो, असेच पिऊन जायचो. तर त्याच्यातून आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन डेफिनेटली होऊ शकतं जर ते पोल्ट्री व्यवस्थित कंडिशनमध्ये ग्रो केलेलं नसेल तर ते होऊ शकतं. आणि दुसरं आणखी एक झालं की अंड्याच्या येलो पार्टमध्ये, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की हा जो येलो आहे याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतं. व्हाईट जो पार्ट आहे त्याच्यामध्ये फक्त प्रोटीन असतं, कोलेस्ट्रॉल अजिबात नसतं. आणि येलो पार्ट आहे तो खूप न्यूट्रिशियस असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिन डी, E, A आणि इतर वेगळे इलेमेंट्स असतात, मी तुम्हाला सांगतो पुढे ते. तर फॅट आहे, कोलेस्ट्रॉल आहे आणि प्रोटीन आहे. तर येल्लो जो पार्ट आहे याच्यात जे कोलेस्ट्रॉल आहे ते नोटेबल आहे आणि म्हणून ते चांगलं नाही कार्डिओव्हास्क्युलर हेल्थसाठी, आपल्या आर्टरीजसाठी चांगलं नाही असे एक मान्यता निर्माण झाली होती. त्यामुळे ते USमध्ये त्याचं जे रिकमेंडेशन होतं गव्हर्नमेंटचं की हे खा आरोग्यासाठी, ते विड्रॉ केलं गेलं होतं. परंतु ती नोटीस आता त्यांनी काढून टाकलेली आहे वॉर्निंगची, कारण हे जे कोलेस्ट्रॉल आहे याच्यातलं 184 मिलीग्राम काय साईजप्रमाणे असतं हे, काही अंड्यांमध्ये 200 असेल, काहींमध्ये कमी असेल. तर अप टू 300 मिलीग्राम कोलेस्ट्रॉल आपण जरी खाल्लं तरी ते रक्तामध्ये, आपल्या ब्लडमध्ये कोलेस्ट्रॉल त्याच्याने वाढत नाही. म्हणजे जे आपण खातो ते रक्तात जातच असं नाही, आपला हा अनेकांचा गैरसमज असतो. त्यामुळे हे रक्तात जात नाही, त्याचा ब्लड कोलेस्ट्रॉल इम्पॅक्ट होत नाही. ॲज लॉंग ॲज आपण 1-2 अंडे फक्त दिवसाला खात असलो तर ते अगदी सुरक्षितपणे खाता येतात विथ रिगार्ड्स टू कोलेस्ट्रॉल. तर ह्या गैरसमजा गैरसमज आता संशोधनातून हा दूर झालेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा लोक आता अंड्यांकडे वळायला लागलेले आहेत. आणि अंड्याच्या बाबतीत अजून दुसऱ्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतो की अंड्याचा येलो, मी तुम्हाला सांगितलंच की येलो भाग जो आहे हा खूप एनर्जी रिच आहे, खूप न्यूट्रिशियस आहे. याच्या टोटल अंड्यामध्ये साधारणतः जे आपण एक अंडं खातो त्याच्यात 7 ग्राम प्रोटीन असतं आणि हे कंप्लीट प्रोटीन याला म्हणतात. म्हणजे काय, तर जे 9 अमायनो ॲसिड त्याचे जे घटक असतात प्रोटीनचे ते 9 इसेन्शियल असतात आणि ते सगळेच्या सगळे याच्या प्रोटीनमध्ये असतात अंड्याच्या. तर आपण इतर जे घटक खातो, समजा व्हेजिटेरियन हाय प्रोटीन ज्या डाळी, धान्य, कडधान्य हे ते खातो आपण, त्याच्यामध्ये 1-2 घटक कमी जास्त असतात म्हणून आपल्याला ते कॉम्बिनेशनने खावे लागतात. परंतु अंड्यामध्ये सगळे 9 घटक असतात म्हणून एक कंप्लीट प्रोटीन याला म्हटलं जातं अंड्याच्या ह्याला. आणि दुसरं जे आहे की याच्यामध्ये vitamin B12, iron, omega 3 fatty acid हे देखील vitamin D, vitamin A, choline यासारखे घटक आहेत. त्यामुळे अंड 1 ते 2 अंडे दिवसाला खाणे, एक साधारणतः आठवड्यातून 5 ते 7 अंडे खाणे हे आरोग्याला चांगलं आहे. आणि याचे काय काय फायदे आरोग्याला होतात तर याची एक लिस्ट मी एक वेबसाईट आहे BBC नावाने एक वेबसाईटवरून मी तुम्हाला ही लिस्ट सांगतो की अंड्यामध्ये न्यूट्रिशियस हे इतकं डेन्स आहे न्यूट्रिशनली आणि ते खाल्ल्यानंतर पोट भरतं, लवकर भरतं, त्यामुळे अधिक वेळ आपण बिना खाण्याचं राहू शकतो. म्हणजे जसे काही पदार्थ खाल्ले की थोड्या वेळाने लगेच भूक लागून जाते. जर आपण काही गोड तळलेलं खाल्लं तर you can feel hungry very soon. अंड्याने तसं नसतं, त्याच्यामुळे त्याचा वजन वेट मॅनेजमेंटसाठी सुद्धा उपयोग होतो अंड्याचा, हे लक्षात घ्या. खूप जास्त कॅलरीज त्याच्यामध्ये नसतात आणि प्रोटीन्स खूप असतात आणि इतर मिनरल्स पण असतात. त्यामुळे हे high in nutrition, low in calorie, good for weight management, good for cardiovascular health असा हा अंड्याचा पदार्थ आहे. कंप्लीट सोर्स ऑफ प्रोटीन आहे. आणि कोलिन जे आहे याच्यामधलं ते ब्रेन फंक्शनसाठी महत्त्वाचं असतं, सेल मेम्ब्रेनचा घटक असतं कोलिन. हार्टमध्ये चांगला आहे. चायनामध्ये त्यांनी एक स्टडी केला 0.5 मिलियन लोकांचा, म्हणजे 5 लाख लोकांचा हा स्टडी केला आणि त्याच्यामध्ये एक अंड दिवसाला दिलं आणि त्या लोकांमध्ये हार्ट डिसीज आणि स्ट्रोकची रिस्क कमी झाली असं त्यांना आढळून आलं. याचा आय हेल्थमध्ये पण उपयोग होतो, कारण याच्यामध्ये जे घटक आहेत ल्युसिन आणि झियाक्झॅन्थिन, व्हिटॅमिन ए यासारखे घटक आपल्या मागचा जो पडदा आहे त्यात तिथे रेटायनाच्या तिथे मॅक्युला नावाचा एक सेंट्रल पॉईंट असतो, तो फार महत्त्वाचा असतो विजनमध्ये. तो खराब झाला तर विजन आपली डिस्टर्ब होते. तर याचं डिजनरेशन होतं वयानुसार, त्याची प्रोसेस कमी करतं. म्हणजे आय हेल्थसाठी पण हे चांगलं आहे, हार्टसाठी चांगलं आहे, मसलच्या हेल्थसाठी चांगलं आहे. सार्कोपेनिया म्हणजे लॉस ऑफ मसल मास हे कमी होतं अंडे खाणाऱ्यांमध्ये, कारण याच्यातले जे घटक आहेत ते मसलचा न्यूट्रिएंट्सचे जे घटक आहेत ते तर वाढवतात, परंतु त्याचं मेटाबॉलिझम पण इम्प्रूव्ह करतात. त्यामुळे सार्कोपेनिया कमी होतो. वेट मॅनेजमेंटसाठी याचा चांगला रोल आहे आणि इम्युन सिस्टीममध्ये खूप चांगला फायदा आहे, कारण याच्यातले जे इसेन्शियल अमायनो ॲसिड सगळे कंप्लीट प्रोटीन आहे, याचा इम्युनिटीमध्ये रोल आहे, म्हणून इम्युन फंक्शन इम्प्रूव्ह होतं याच्याने. एक चांगले अन्नपदार्थ खाल्ले, बॅलन्स डाएट घेतला तर इम्युन फंक्शन इम्प्रूव्ह होतं. एक विशिष्ट विटॅमिन खाल्लं किंवा एक विशिष्ट पदार्थ खाल्ला तर त्याच्याने फक्त नाही होत. तुम्ही as a part of balance diet त्याच्यासोबत दूध खाल्लं, व्हेजिटेबल्स खाल्ले, फ्रुट्स खाल्ले तर this helps to improve the immunity. आणि सोपं आहे, स्वस्त आहे. एक अंडं दिवसाला कोणालाही खाता येतं. असं काही याच्यामध्ये महागडं तुम्हाला जर म्हणलो आवोकॅडो खा, मशरूम खा, तर हे महाग मिळतात, मिळत पण नाहीत बऱ्याचशा ठिकाणी. मी आज आमच्या एका फ्रेंडशी बोलत होतो आणि तिला म्हटलं की तू मशरूम खायला पाहिजे, they are good. तर ती म्हणे ते मशरूम मिळतील कुठे म्हणे, हा पहिला प्रश्न आहे. तर हे मिळायला आवोकॅडो कुठे मिळणार आपल्याकडे, पण अंड्यासारखे पदार्थ, नट्स, लेग्युम्स, व्हेजिटेबल्स हे सहज आपल्याला मिळतात. तर तसा हा अंडा आहे. त्यामुळे याच्याबद्दल काय जे काय गैरसमज पूर्वी पसरलेले ते पसरू द्यात, पण नवीन जे संशोधन आहे की एक अंडं दिवसाला is good, पण ते चांगलं कुक झालं पाहिजे. उकळत असाल तर उकळलं पाहिजे किंवा तुम्ही अंड्याचं इतर काही गोष्टी करत असाल तर त्यादेखील व्यवस्थित ते भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात काही बॅक्टेरियाची रिस्क होणार नाही. ते चांगल्या सोर्समधून आलेलं पाहिजे, स्वच्छ, जिथे स्वच्छता पाळली जाते अशा पोल्ट्रीजमधून. आणि आपण एक अंडं खाऊ शकतो आणि it is good for health. त्याच्याने हेल्थ वाढते, खराब होत नाही. कोलेस्ट्रॉल 1 ते 2 अंडे खाल्ल्याने वाढत नाही. असं कोलेस्ट्रॉल, डायटरी कोलेस्ट्रॉलचा आणि ब्लड कोलेस्ट्रॉलचा डायरेक्ट तसा संबंध नाही. Up to 300 milligram cholesterol in a diet. त्यामुळे अंडं खा, it is good for health. मुलांना पण द्या, अनलेस तुम्हाला काही अंड्याबद्दल काही प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे काही हेल्थ इश्यूज असतील, ॲलर्जी असेल, इंटॉलरन्स असेल, तो वेगळा भाग आहे. परंतु otherwise egg is a very nutritious and healthy food. I hope this is helpful. जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं पण जे आयकॉन आहे तो प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओज रिलीज झाले पुढचे की कळेल. जय हिंद मित्रांनो.